या टेंडरची काय, तर लवकरात लवकर टेंडरची प्रक्रिया पूर्ण होऊन हा पुतळा येत्या दोन महिन्यामध्ये कमीत कमी बसवला गेला, इलेक्शनच्या अगोदर हा पुतळा बसवावा अशी विनंती आहे. परत इलेक्शनच्या काळ्या फितीमध्ये, लाल फितीमध्ये हा जर पुतळा अडकला तर परत निवडणूक लागणार, निवडून पती येणार, सरकार कोणाचं येणार, मग पुतळा बसवायचा नाही बसवायचा, मग सरकारच्या अनेक का अडचणी किंवा अनेक राजकारण त्यामुळे निश्चित आडवं येऊ शकतं. तर ह्या निवडणूक लागण्यापूर्वीच हा संभाजी महाराजांचा पुतळा या पुणे शहरातील संभाजी पार्कमध्ये बसला पाहिजे. आमच्या अविनाश भोईते मोहितेंनी जे सांगितलं त्या ठिकाणी जे चाळे चाल कुत्रा चुकी चाळे चालतात त्या चाळ्यांना देखील त्या ठिकाणी आवर घालावा. जर असा आवर आपल्या माध्यमातून घातला नाही गेला तर संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही हातामध्ये काय लाठीकाठी घेऊन हे असे प्रकार करणाऱ्यांना त्यांच्यावर आम्ही स्वतः कारवाई करू शकतो. पण ही वेळ आपण कृपया आमच्यावर येऊन देऊ नये. आपल्याला विनंती आहे, हे जे काही कृत्य करणारी मंडळी आहे त्या ठिकाणची, या मंडळींना आत्ताच त्या ठिकाणी आवर घालावा, प्रतिबंध करावा, जेणेकरून छत्रपती संभाजी महाराज नावाने उद्यान असल्यामुळे त्या उद्यानामध्ये असल्या प्रकारे चुकीचे चाळे करताना कोणीही दिसू नये. आणि जर आमच्या कोणाला दिसला गेला, तुमच्या कोण जर येत्या आठ दिवसात ही कारवाई झाली नाही ह्या असेल चाळ्यांची, तर निश्चित पुढे आठ दिवसानंतर आमच्या संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते याची नोंद घेतील आणि योग्य प्रसाद त्या ठिकाणी वाटप केला जाईल. आपण याची निश्चित नोंद घ्यावी. आपण सर्वांनी या ठिकाणी आज आलात. या आंदोलन आमचे स सन्माननीय महासचिव स्वतः खेडेकर, ते अध्यक्ष मनोज आखरे यांच्या नेतृत्वात आम्ही आज या पुणे शहरामध्ये आम्ही या ठिकाणी आज केलेलं आहे. आपण सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.